बातमी पुण्यातून आहे. पुण्यामध्ये ABVPचा महामोर्चा हा निघतोय आणि विद्यापीठ आवारामध्ये या महामोर्चाचं आयोजन करण्यात आलेलं आहे. सावित्रीबाई फुले पुणे विद्यापीठाच्या अनागोंदी कारभाराविरोधात ही संघटना आक्रमक झालेली असून आज अभाविपचा महाआक्रोश मोर्चा आयोजित करण्यात आलाय. या मोर्चाला पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील विद्यार्थी सहभागी होतील. एकसष्ट प्रकारच्या विविध मागण्यांसाठी हा मोर्चा काढण्यात येतोय. त्यातील काही मागण्या या बदललेले निकष तात्काळ रद्द करून पूर्वीच्या पद्धतीनं मूल्यांकन करण्यात यावं यासाठी आहेत. महाराष्ट्र शासन निर्णयानुसार मुलींना शंभर टक्के मोफत शिक्षण देण्याच्या योजनेची अंमलबजावणी न करणाऱ्या विद्यालयांवर कारवाई करावी अशी सुद्धा एक प्रमुख मागणी त्यांची आहे. नुकत्याच लागलेल्या सत्र परीक्षांचे चुकीचे निकाल दुरुस्त करून त्वरित सुधारित निकाल लावण्यात यावेत अशी ही एक प्रमुख मागणी समोर ठेवण्यात आली आहे. त्यामुळे अगदी थोड्याच वेळात या महामोर्चाला सुरुवात होतीये, तर अनेक विद्यार्थी आता रस्त्यावर उतरल्याचं चित्र सुद्धा आपल्याला पाहायला मिळतंय. पुणे विद्यापीठातील कारभाराविरोधात हा मोर्चा निघतोय. विविध मागण्या या विद्यार्थ्यांनी समोर ठेवलेल्या आहेत. ABVPचा हा महामोर्चा आज आयोजित करण्यात आलेला आहे. विद्यापीठ आवारामध्येच त्यांनी आपल्या हे आंदोलन छेडलेलं आहे. विद्यापीठाच्या अनागोंदी कारभाराविरोधात विद्यार्थी एकंदरीतच आक्रमक झालेले आहेत. अनेक मागण्या आहेत आणि यामध्ये पुणे, अहिल्यानगर आणि नाशिक जिल्ह्यातील विद्यार्थी हे सहभागी झालेत.